शेकडो वर्षाची परंपरा असलेल्या सातपूर गावाच्या पारंपरिक बारा गाड्या ओढण्याचा मान यावर्षी कृष्णा निगळ यांना मिळालाय सातपूर गावात दरवर्षी गुढी पाडव्याच्या दिवशी सायंकाळी बारा गाड्या ओढण्याची परंपरा आहे यावर्षी मंगळवार दिनांक नऊ एप्रिल रोजी हा यात्रा उत्सव पार पडणार आहे यावर्षी बारा गाड्या ओढण्याचा मान हा निगळ घराकडे आलाय सातपूर त्र्यंबक रोडवरील ईएसआय हॉस्पिटल समोरील मुख्य रस्त्यावर एकामागे एक बारा गाड्या बांधल्या जातात नटेश्वर वेशभूषेत असलेल्या श्री गणेशा म्हणून संबोधलं गुढीपाडव्याच्या दिवशी औद्योगिक वसाहतीतील संतोषी माता टेकडीवरील भवानी मातेचं दर्शन घेऊन हा गणेशा बारा गाड्या ओढतो सातपूर टाउन पोलीस चौकी ते महापालिका कार्यालयापर्यंत बारा गाड्या ओघडल्या जातात दुसऱ्या दिवशी यात्रोत्सव कमिटीच्या वतीनं कुस्त्यांच्या दंगलीचंही आयोजन केलं जातं त्याचबरोबर सातपूर यात्रोत्सव समितीच्या अध्यक्षपदी गोकुळणीगळ उपाध्यक्ष दादानीगळ दिलीप भंदुरे कार्याध्यक्ष सुनील मौले शिवाजी माटाले तर सचिवपदी के के काळे यांची निवड करण्यात आली असल्याची माहितीही आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली यावेळी सर्वांनी आपली मनोकथा व्यक्त केली सातपूर ग्रामविकास मंडळ ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते सालाबाराप्रमाणे यावर्षी देखील सातपूर जत्र उत्सवाच्या निमित्त गाड्यांचा कार्यक्रम सातपूरमध्ये होतोय आणि या सगळ्यात्रवाच्या अध्यक्षपदी पदी आपले मार्गदर्शक आमचे मार्गदर्शक माननीय गोकुळ भवनीगड यांची सर्वानुमते या ठिकाणी नियुक्ती झाली त्यामध्ये आम्ही सर्व अभिनंदन करतो खरंतर सातपूर बारागाड्यांचा जो सोहळा आहे किंवा जो उत्सव आहे याची परंपरा काय आहे त्याचा इतिहास काय आहे हे सगळं आपल्याला ज्ञात आहे गेल्या अनेक -पौ वर्षापासून हा सगळा सोहळा सर्वच वर्तमानपत्रांचे प्रतिनिधी सर्वच स्थानिक वाहिन्यांचे राज्यस्तरीय वाहिन्यांचे प्रतिनिधी ते कव्हर करत असतात त्यामुळे हा सोहळा काय आहे हे नव्याने सांगण्याची गरज नाहीये परंतु यावर्षी देखील हा सोहळा जो आहे तो अभूतपूर्व असा करण्याचा आपला प्रयत्न असेल कारण नाशिक शहराचा जर विचार केला तर नाशिक शहरामध्ये पंचवटीमध्ये ज्या पद्धतीने रामनाथांचा कार्यक्रम होतो त्याच पद्धतीनं गावामध्ये जत्रा होण्याचा हा एकमेव कार्यक्रम आहे जो शहराच्या मधोमध असलेलं हे गाव आहे आणि त्या गावामध्ये जत्रा होण्याची ही परंपरा जी आहे ही नाशिक शहरात चांगपूर गावातच आहे आणि त्यामुळे हा बारा गाड्यांचा सोहळा दिमागदार व्हावा आणि ऐतिहासिक व्हावा असा प्रकारचा आमच्या गावकऱ्यांचा सगळ्यांचा प्रयत्न असेल सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन आम्ही हा सोळा अतिशय आणि मोठ्या जल्लोषामध्ये आम्ही साजरा करणार आहोत त्यासाठी आपल्या सगळ्यांचं सहकार्य सगळ्या माध्यमांचं सगळ्या वर्तमानपत्रांचं सहकार्य आम्हाला मिळणार आहे तर आजपर्यंत आपण सगळेजण सहकार्य सागपूरची जत्रा खरंतर एका चौकटीपर्यंत मर्यादित होती परंतु <सथाँ> ती गावाच्या बाहेर नेण्याचं काम माध्यमांनी केलं वर्तमानपत्रांनी केलं त्याबद्दल देखील त्यांचे खरंतर मनापासून आभार आपण मानले पाहिजे पुढच्या काळामध्ये देखील या जत्रेची जी जी प्रत्येक घटनेची बातमी आहे ती आपल्याकडनं प्रसिद्ध व्हावी जत्रेची बातमी असेल तत्पूर्वी पूर्वतयारी असेल या सगळ्या बातम्या आपल्याकडनं प्रसारित व्हाव्या अशी आम्ही आपल्याला गावकऱ्यांच्या वतीने विनंती करतो आणि पुन्हा एकदा गोकुळ भाऊंचं अभिनंदन करतो आणि निश्चितपणे यावर्षी देखील एक चांगला सोहळा आपल्याला नाशिकमधला हा पाहायला मिळेल खर तर आचारसंहितेचा जरी काळ असला तरी गावच्या जत्रेला कुठल्याही प्रकारची आचारसंहिता जी आहे ती लागू होत नाही हा धार्मिक सोहळा आहे आणि या धार्मिक सोहळ्याचा आणि आचारसंहितेचा तसा कुठलाही प्रकारचा संबंध जो आहे तो येत नाही आणि कुठलेही पण राजकीय नेते आले तरी आम्ही त्या सगळ्याच पक्षांच्या राजकीय नेत्यांचं स्वागत करणार आहोत आणि रित्सर सगळ्याच राजकीय पक्षांच्या नेत्यांना निमंत्रण देखील देणार आहोत नाशिक शहराचे पोलीस आयुक्त असतील जिल्हाधिकारी असतील महापालिका आयुक्त असतील अशा प्रशासकीय यंत्रणेतला सगळ्या अधिकाऱ्यांना देखील आम्ही अधिकृतपणे निमंत्रण देणार आहोत आणि सगळ्या पक्षांना आम्ही निमंत्रित करणार आहोत कारण यात्रेच्या कार्य काळ कार्यक्रमामध्ये का, कुठल्याही प्रकारच्या घोषणा होत नाही किंवा कुठल्याही प्रकारचं आश्वासन दिलं जात नाही त्यामुळे जत्रेला सगळेजण येतात देवीच्या दर्शनाला येतात आणि प्रत्येक येणाऱ्या मान्यवरांच्या हस्ते बारागाड्यांचं पूजन नाना वाढवण्याचा कार्यक्रम केला जाईल आणि त्यानंतर यथोचित सगळ्यांचा सन्मान करून ह्या बारागाड्यांचा उत्सव आम्ही पूर्ण करणार आहोत त्यामुळे आपण सगळ्यांनी आजपर्यंत जे सहकार्य केलं ते के पुढच्या काळामध्ये करावं अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतो अवघ्या काही वेळामध्ये आपण या ठिकाणी उपस्थित झाला काल शॉर्ट टर्म नोटीसवर आता एक काल रात्री उशिरा तुम्हाला कळवलं आणि आज तुम्ही इतक्या संख्येने सगळे जण आलात त्याबद्दल देखील मी आपला आभार गावकऱ्यांच्या वतीने मानतो आणि थांबतो धन्यवाद सुमारे सतराशे पाच वर्षापासून सालापासून या आपल्या सातपूर गावामध्ये भवानी मातेची यात्रा भरती गुढीपाडव्याच्या दिवशी ही खूप भव्य दिव्य अशी मोठी यात्रा असते या यात्रेनिमित्त सातपूर परिषद सर्व महिला या पाडव्याच्या दिवशी पूर्णाचा नैवेद्य घेऊन देवीला दाखवतात दा, व संध्याकाळी साडेपाच वाजता निगळ गल्लीमधून गणेशाची संवाद अशी मिरवणूक निघती सर्व देव देवदेवताचं दर्शन घेऊन शेवटी गाड्या ओढण्याचा कार्यक्रम असतो या ठिकाणी साडेपाचला त्र्यंबक रोडवरती गाड्या बांधलेल्या असतात तो गाड्याचा कार्यक्रम आयोजित केला जातो आणि दुसऱ्या दिवशी कुस्त्यांची उराट अशी दंगलदेखील भावनी मातेच्या गडाच्या पायथ्याशी ठेवली जाते त्या ठिकाणी मी बऱ्याचशा या परिसरातील पहिलवानांना विनंती करतो किंवा त्यांनी त्यांचं कौशल्य दाखवण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि या बारा गाड्या वाटण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर गणेशाची संवाद मिरवणूक निघून परत गणेशा निगल गल्लीमध्ये येतो आणि नंतर दहा वाजेला आम्ही दार्ग्यावरती चादर चढून त्या कार्यक्रमाची समारोप करतो तर या यात्रेसाठी सर्व परिसरातील सर्व नागरिक सर्व गावकरी सर्व मंडळं अवरात्र प्रयत्न करू आ, करून ती यात्रा आपल्याला चांगली चांगली कशी करता येईल यासाठी सर्व प्रयत्न करतात आणि ह्या पश्चिम भागामध्ये खूप मोठी अशी भव्यदिव्य अशी यात्रा ही भरती सर्व महिला बालगोपाळ किंवा पुरुष वर्ग अतिशय मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहतो मी मीडियाचे देखील आभार मानतो की त्यांनी हा यात्रेचा मेसेज सर्वकडे देऊन आपली चांगली यात्रा कशी होईल यासाठी प्रयत्न करावे यासाठी सातपूर गावकऱ्यांच्या वतीने माझे अध्यक्ष म्हणून निवड केली मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो आणि उपाध्यक्ष म्हणून दादाभाऊ रामचंद्र निगळ दिलीप भाऊ भंदुरे त्यानंतर कार्याध्यक्ष म्हणून सुनील भाऊ मौले शिवाजीराव मटाले सचिव म्हणून के के काळे यांची निवड करण्यात आली मी नक्कीच गुवाई देतो की जो काही सातपूरकरांनी आमच्यावरती विश्वास टाकला आम्ही खूप चांगली यात्रा करण्याचा प्रयत्न करू यासाठी सर्वांचा आम्हाला सहकार्य लागेल आणि नक्कीच ह्या वर्षीची यात्रा ही खूप भव्यदिव्य अशी होईल अशी मी विनंती कर हां तर ह्या वर्षी बारा काळ्या ओढण्याचा मान सातपूर गावचे आमचे पोलीस पाटील राधामुजी पाटील यांचे नातू व संजय निगळ यांचे चिरंजीव कृष्णा निगळ हे ओढणार आहे आणि ही यात्रा आमचे पोलीस पाटील शांतराबू निगळ असेल भिवाशेत काळे असतील शिवाजीराव मटाले असतील यांच्या मार्गदर्शाखाली खूप चांगली पार पडेल अशी हो मी गोई देतो नक्कीच खूप आनंद होत आहे याबद्दल मी सर्व गावकऱ्यांचे आणि भाविकांचे आभार व्यक्त करतो हा सोहळा यथोचित पार पाडावा अशी मी आई चरणी प्रार्थना करतो स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूज साठी सिद्धार्थ लोखंडे नाशिक